तर आपण आज चाललेलो आहोत चांडोली घाटामध्ये. तर लंकाला आज आपण घेऊन चाललेलो आहे आणि राणा भाऊची आपण ही कल्याणी आणलेली आहे. तर पाहू शकता लंका काय रे, लंका कसा बघतोय बघा मित्रांनो. आणि राणा भाऊची कल्याणी आहे पड्यान. तर भेटूया आपण आता चांडोली घाटामध्ये. कस काय आहे नियोजन? आज परत चाललेलं आहे लंका शेट डबलला घाटात. कल्याणी काय का? अय कल्याणी मग बोले जय श्रीराम. आता आपण आलेलो आहोत महादेव मंदिरापासून पुढे मंदिरामध्ये एंट्री करत आहोत. तर महाराजांचं दर्शन घेऊ पुढे जाऊन.
तर संभाजी महाराज चौकामध्ये आपण
आम्ही नाही काय पाहिजे बाबा.
दर्शन घेतलं आणि निघालो.
आलो होतो आता चांदोली घाटामध्ये पाहू शकता.
स्वागतासाठी उपस्थित झाला तर मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. गोटबापू खडके, प्रकाश मध्ये लांबची आपली.
तर आपण आलेलो आहोत चांडोली घाट, पाहू शकता. तर गर्दी काय दिसत नाही घाटामध्ये आज. तर आता बैल उतरून घेऊ आपण, हे धक्क्याला गाडी लावा लागेल. काल पण इथंच बैल बांधली होती. तर आपली गाडी धक्क्याला गाडी धक्क्याला लावून घेतली. एक घोडी आणि एक बैल होता आपल्या गाडीमध्ये. तर धक्क्याला लावली गाडी, कारण थोडीशी गाड्या पहिल्याच धक्क्याला होत्या, त्यामुळे काय लगेच बरेच ट्रक आले, त्यामुळे बैल उचलून घेतले. नंतर बैल लावणीला बांधला आणि निघालो घाटात.
कोणला?
रॅकमध्ये गाडा घालायचा होता, आता गाडा बांधून घेतला आणि निघालो. तर आपले कार्यकर्ते थोडे मजा मस्ती करीत होते. तसंच चालू होता आपलं, पाहू शकता कशा प्रकारे गाड्या घेऊन आलो होतो. त्याच्यानंतर एका बैलाने खूप राडा केला खाली तळामध्ये, तर पब्लिक सगळं बाजूला पळून गेलं होतं. बैलाला बघून राडा करत होता एक बैल. तर गाडावरून खाली आलो होता रिवर्स.
कारण म्हणा काठीन हाणणार लोकांना.
तर परत आलो मग, गाड्या आपले 5-6 गाड्या राहिल्या होत्या. मग त्यानंतर बैल सोडून घेतले आणि निघालो घाटाकडे परत बैल घेऊन.
म्हणजे डुपलीच थरार पाहू शकता आपला खाली तळातील शक्ती. तर अशाच नवीन ब्लॉगसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम अकाउंटला युट्यूब बैलगाडा शर्यत. त्यानंतर आळात बैल पकडली, उडी लावून बैल बाहेर घेतले आणि गाडा घेऊन परत आपल्या गाडीच्या दिशेने निघालो. तर बैल भरून घेतले आणि निघालो घरी.